नमस्कार मित्रांनो, सर्व डी एड बी एड धारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे की मित्रांनो, टीईटी दोन हजार चोवीस याबाबत महत्त्वाची नोटीस महत्त्वाची नोटिफिकेशन आली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदमार्फत ही जारी केली आहे की मित्रांनो, टीईटी दोन हजार चोवीस ही ऑनलाईन होणार आहे की ऑफलाईन याबाबत संभ्रम दूर करणारी ही नोटीस आहे. तर मित्रांनो, काय आहे याबाबत आपण सविस्तर या व्हिडिओ व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, राज्य परीक्षा परिषदेकडून यंदा टीईटी परीक्षा ऑफलाईन घेण्यासाठी राज्य सरकारची परवानगी मिळाली आहे. परीक्षा ऑनलाईन घेण्याचा विचार होता, परंतु तांत्रिक कारणामुळे परीक्षा ऑफलाईन घेण्यावरच शिक्कामोर्तब करण्यात आले आहे. त्यानुसार तयारी सुरू करण्यात आली असून अधिकाऱ्यांची कार्यशाळा देखील घेण्यात आली आहे. त्यामुळे येत्या एप्रिल किंवा मे महिन्यात परीक्षा नक्की घेण्यात येईल. डॉक्टर नंदकुमार पेंडसे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे. मित्रांनो, ही महत्त्वाची नोटिफिकेशन होती की परीक्षा परिषदेमार्फत जाहीर केली की टीईटी ऑफलाईन होणार आहे. तर मित्रांनो, त्याचप्रमाणे पुढारी वृत्तसेवा वृत्तपत्रामध्ये जाहीर केली याबाबत आले आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात येणारी टीईटी परीक्षा ऑफलाईन की ऑनलाईन यावरून संभ्रम निर्माण झाला होता. त्यावर आता परीक्षा परिषदेने पडदा टाकला असून यंदा परीक्षा ऑफलाईनच होणार असल्याचे स्पष्ट केले आहे. परीक्षा घेण्यासंदर्भात राज्य सरकारने हिरवा कंदील दिले असून एप्रिल किंवा मे महिन्यात परीक्षा होणार असल्याची माहिती राज्य परीक्षा परिषदेतील अधिकाऱ्यांनी दिली आहे. राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदा विना अनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक, शिक्षक पदाचा नियुक्तीसाठी उमेदवारांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. परीक्षा परिषद. मित्रांनो, या सर्वात सर्व संभ्रम दूर करणारी ही नोटिफिकेशन आहे की टीईटी परीक्षा ही यावर्षी दोन हजार चोवीसला ऑफलाईनच होणार आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे ती एप्रिल किंवा मे महिन्यात होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आपल्याला अभ्यासासाठी फक्त एक ते दोनच महिने हातात आहे. त्यामुळे मित्रांनो, परीक्षा परिषदेने जारी केलेल्या नोटिफिकेशननुसार टीईटी परीक्षा ही एप्रिल मेमध्ये एप्रिल किंवा मेमध्ये होऊ शकते. त्या दृष्टीने आपला अभ्यास, आपली तयारी चालू ठेवा. सर्वांना शुभ शुभेच्छा. धन्यवाद.